नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, अनेक जणांच्या पोटाच्या समस्या आहेत. कमरेवरची चरबी वाढली, पोटावरची चरबी वाढली किंवा अपचनाचा त्रास होतोय. त्याच्यासाठी दोन क्रिया मी सांगणार आहे, दोन व्यायाम सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाचे आणि फायदेशीर आहेत. आ, ते कसं करायचं ते बघूया आपण. सुरू करूया. आ, दोन्ही पायामध्ये शोल्डर वाईड किंवा खांदे एवढं अंतर घेऊया. पाय सरळ नीट दाखवा, पाय दाखवा पायाकडे. त्याच्यानंतर दोन्ही हात सरळ करा असे श्वास घेत. दोन्ही हात इंटरलॉक करा एकमेकामध्ये. हे जास्त वरती नको, खाली नको, सरळ खांद्याच्या रेषेत. आणि काय करायचं, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत उजव्या बाजूला जायचं. पाय अजिबात हलवायचे नाहीत. कमरेला बघा पीळ पडतोय. या ठिकाणी आपल्या क्षमतेप्रमाणे जावा आणि जेवढं शक्य आहे तेवढं थांबायचं. आणि या ठिकाणी मोठे श्वास घ्यायचे, सोडायचे चालू ठेवा. दहा श्वास झाल्यानंतर श्वास घेत पुढे येऊया. त्याच्यानंतर ही स्थिती डाव्या साईडला करायची आहे. हात सरळ खांद्याच्या रेषेत, मागं पुढं वरती खाली नको. श्वास घ्या आणि श्वास सोडत डाव्या बाजूला. जेवढं शक्य आहे तेवढं कमरेला ट्विस्ट मिळतोय बघा. त्या ठिकाणी जिथं आपली क्षमता संपली तिथं थांबायचं आहे. आणि मोठे खोल श्वास किंवा उज्जयी श्वास घ्या. श्वास घेत पुढं आणि विश्राम. दोन्ही बाजूला आपण हे एक एक आवर्तन केलेलं आहे. हे आपण दोन वेळा तीन वेळा करू शकता. उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन तीन वेळा करू शकताय. त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज आहे. थोडंसं अंतर वाढवूया पायामध्ये. हात असे ठेवा किंवा असे ठेवा. असे ठेवलेले जास्त फायदेशीर होतील. काय करायचं, श्वास घ्यायचा आहे, इथे ठेवा असे. श्वास सोडायचा, पोटात जास्तीत जास्त न्यायचा आणि ढिलं सोडा, श्वास रोखून.
काय केले, श्वास सोडलेला आहे, पोट ढिलं केलं परत आणि पोट फक्त आत बाहेर करायचे आहे आपल्या क्षमतेप्रमाणे. परत एक वेळ करतोय मी. घेतलेला श्वास पूर्णपणे बाहेर सोडायचा, पोट आत गेलं, ढिलं करा आणि सुरू करूया. आपल्या क्षमतेप्रमाणे करा, सुरुवातीला जमणार नाहीये, फक्त पोट आत बाहेर होणं महत्त्वाचं आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. ज्यांना पोट कमी करायचं आहे, अपचनाचा त्रास आहे, आज चरबी वाढली कमरेवरती ती कमी करायची आहे, पोटाच्या स्नायूंचे विकार जे असतात त्याची कार्यक्षमता सुधारण्यासाठी अत्यंत उपयुक्त असे दोन आपणाला एक्झरसाइज सांगितलेले आहेत, क्रिया सांगितलेल्या आहेत, ते करूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, राहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.